Kolhapur आतील अवनी संस्थेमार्फत जिल्ह्यातील सत्तेचाळीस कचरावेचक महिलांचे बचत गट कार्यरत असून त्या माध्यमातून त्यांचं आर्थिक सक्षमीकरण केलं जातं. त्या अनुषंगानं Kolhapur आतील विचारेमाळ इथं कचरावेचक महिला बचत गटांची आर्थिक साक्षरता कार्यशाळा घेण्यात आली. अवनी संस्थेमार्फत गेले नऊ वर्ष Kolhapur जिल्ह्यातील कचरावेचक महिलांचं संघटन केलं जात आहे. कचरावेचक महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कचरावेचक महिला बचत गटांच्या आर्थिक साक्षरता कार्यशाळा घेण्यात येतात. Kolhapur आतील विचारेमाळ इथं कचरावेचक महिला बचत गटांची आर्थिक साक्षरता कार्यशाळा पार पडली. महिला बचत गटांनी आर्थिक व्यवहार कसे करावेत, बचत गटामध्ये फसवणुकीचे प्रकार होऊ नयेत म्हणून कशी काळजी घ्यायची याबाबत महाराष्ट्र बँकेचे कृषी प्रबंधक किशोर पाटील यांनी मार्गदर्शन केलं. आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता, पैसे आणि कर्जाचं प्रभावी व्यवस्थापन, सुधारक नियंत्रणाद्वारे खर्च कपात, विमा, कर्ज, गुंतवणूक आणि क्रेडिट कार्ड वापरताना निर्णय कसे घ्यावेत याची माहिती पाटील यांनी दिली. यावेळी जैनुद्दीन पन्हाळकर, जरीना बेपारी, हसीना शेख, सुमन कट्टीमनी, रमेजा शेख, रेहाना बेपारी उपस्थित होत्या.